बघा मित्रांनो, आमचं गाव कसं चमचम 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 करतंय. चमचम चमचम करतंय. कसं असं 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 करतो. बोला मित्रांनो, झाले का जेवण? आम्ही तुषार चालू करायला आलेलो आहे. बघा, तुषार चालू केलेलं आहे आपण आता. म्हणजे पाणी आलं, यायचं राहिलेलं आहे, पाणी आलं नाही अजून. बोला, जेवण झालं का मित्रांनो? काय चाललं काय नाही? लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का? आम्ही आलेलो आहे पाणी द्यायला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही? जेवण झालं का सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. बघा, आमची ज्वारीला पाणी चालू केलेलं आहे आपण आता. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. आज लाईव्ह घेतलीच नाही आम्ही. चला मग आता घ्यावं म्हणलं थोडंफार 10-15 मिनटं. बोला, काय चाललं काय नाही? जेवण झालं का सांगा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बघा, पाणी आलेलं आहे आता, आवाज येतोय. बोला, बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? आमचं जेवण राहिलेलं आहे आता. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. ते बघा, आता पाणी या लागलेलं आहे मित्रांनो, आलेलं आहे पाणी. ते बघा, फिरायला लागले आता तुषार. बोला, वरती 12 जण आलेले नंबर. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, बोला. जेवण वगैरे झालं का तुमचं? आमचं नाही झालं जेवण आता. आता आम्हाला जेवायला आता घरी जायचं आता. तुषार फिरल्याशिवाय नाही जायचं आता. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालंय का? लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, वरती 12 मेंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. आता घराकडे जायचं होतं आम्हाला. आता तुषार फिरले की बंदे तुषार फिरल्याशिवाय जायचं नाही आम्हाला मित्रांनो घरी. आम्ही असं ठरवलेलं आहे. बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. फिरला सट आम्ही चाललो होता घराकडे. बोला. लाईक करा. काय चाललं बोला. धन्यवाद, धन्यवाद.